ज्या परमवीर सिंगला मी सस्पेंड केलं, ज्या परमवीर सिंगला मी त्याची बदली केली, ज्या सचिन वझेला स त्याला सरकारी नोकरी काढून टाकलं, त्यांना आरोप करायला काही राजकीय जे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातलेच त्यांनी आरोप करायला लावले. आरोप झाल्यानंतर शंभर कोटीचा आरोप माझ्यावर झाला. शंभर कोटीचा आरोप झाल्यानंतर त्याची चौकशी चालू झाली, सी बी I inquiry लागली, ईडीची इन्क्वायरी लाव लावण्यात आली, ईडी सी बी I संपूर्ण चौकशी चालू झाली, मला अटक करण्यात आली. आणि अटक केल्यानंतर जी चौकशी झाली, जवळजवळ बारा बारा तेरा महिने जी चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये ज्या गोष्टी समोर आल्या आणि जेव्हा कोर्टामध्ये केस गेली, हायकोर्टात केस गेली, न्यायमूर्ती चांदीवालसमोर केस गेली, ज्या परमवीर सिंगनी माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला होता त्याच पोलीस आयुक्त परमवीर सिंगनी कोर्टामध्ये, न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये Affidavit करून दिलं की अनिल देशमुखवर जे मी आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही, नंबर एक.
हं. हं.
आणि अनिल देशमुखवर जे आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधारावर, हिअरसेवर मी आरोप केले, अशा पद्धतीने त्यांनी Affidavit करून दिलं
म्हणजे असं Affidavit हे कोर्टात दिलं गेलेलं आहे.
कोर्टात. हां,
झालेले आरोप ऐकीव माहितीवर होते आणि असे कोणतेही पुरावे.
माझ्याकडे नाही, ज्यांनी माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला त्यांनी Affidavit दिलं.